बाळा, आज सर्व भोग तुझे संपणार आहेत. तुझं नशीब आज उजळणार आहे. ज्याची आशा तू सोडलीस ती पूर्ण होणार आहे. आज पूर्णपणे तुझं नशीब बदलून जाणार आहे. ह्याच फोनवर आनंदाची बातमी तुला मिळणार आहे. आज हार मानू नकोस. होय बाळा, आज कोणत्याही क्षणात तुझ्या जीवनात चमत्कार होणार आहे. तुझ्या कुटुंबावरील अटळ संकट आता नष्ट स्वामी करणार आहेत. बाळा, पूर्णपणे तुझं भाग्य बदलून जाणार आहे. कठीण इच्छा सुद्धा पूर्ण होणार आहे. आज तू दुःखातून बाहेर पडशील. रडके आयुष्य तुझं बदलून जाईल. जे जे तू देवाकडे मागितलेस ते ते सर्व आज तुला प्राप्त होणार आहे. आज तुझी ती सुद्धा इच्छा पूर्ण होणार आहे ज्याची अपेक्षा तू सोडून दिली होतीस. चमत्कार तू अनुभवशील, कधीच दुःखी राहणार नाहीस. फक्त तू माझ्यावरती विश्वास ठेव बाळा. स्वामी भक्तांनो, हा विश्वास जर तुमचा असेल तर होय स्वामी मी सहमत आहे असे टाईप करून सबस्क्राईब करा. जेव्हा नाते फक्त त्रास आणि दुःख देतात तेव्हा काय करायचे? नेहमी लक्षात ठेवा, दुःख सुद्धा त्यांनाच मिळते जे नात्यांना मनापासून निभावतात. आता काही नाव नाही तर दुर्लक्ष करत आहे. जर नाव कमावलं तर नातं बनवू नका. कितीही कठीण प्रसंग असला तरी हार मानू नका. वेळ आयुष्यात कोणासाठी थांबत नाही. घड्याळाचे काटे परत फिरून त्याच वेळेवर येत नाही. त्यामुळे झालेल्या गोष्टीला आयुष्यात काहीही महत्त्व नाही. तुम्ही जर त्या वेळेचा सदुपयोग केला तर तो चांगला काळ आठवणीच्या स्वरूपात तुमच्या जवळ राहतो. त्यामुळे आयुष्यात वेळ ही खूप महत्त्वाची. चांगल्या गोष्टीचा काळ येण्यासाठी देखील वेळ आली नसेल असे म्हटले जाते, किंवा एखादा वाईट काळ येऊन गेल्यानंतरही वाईट वेळ निघून गेली असे म्हटले जाते. चांगली की वाईट वेळ हे आपले वागणे आणि आपली चांगली परिस्थिती समजावून सांगत असते. त्यामुळेच या वेळेचे महत्त्व लक्षात ठेवा आणि वेळेचा सदुपयोग करा. आपल्या वाईट वेळेत जो आपल्याला साथ देतो त्याला आपल्या आयुष्यातून कधीही काढू नका. कायम अशा माणसांना तुम्ही जपा. डोंगरांचा उंचपणा कधीही तुम्हाला पुढे जाण्यापासून थांबवत नाही, तर तुमच्या बुटांमध्ये अडकलेले दगड तुम्हाला पुढे जाण्यापासून थांबवतात. त्यामुळे आपल्या आयुष्यातील ह्या दगडाप्रमाणे आलेली माणसे त्यांना तुम्ही दूर करा आणि परत त्यांना तुमच्या आयुष्यात स्थान देऊ नका. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ असे दोनदा टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका.
चुकांना तर माफ केलं जाऊ शकतं जर तुमच्यामध्ये हिंमत असेल तुमच्या चुका स्वीकार करण्याची. माणूस घर बदलतो, मित्र बदलतो, नाते बदलतो, तरीही काळजीमध्ये राहतो, कारण तो स्वतःला बदलत नाही. तुम्ही हरले तरीही या गोष्टीची मला काहीही काळजी नाही. चिंता तर मला या गोष्टीची आहे की तुम्ही जिंकून भटकणार नाहीत. बाळा, आयुष्य तर सगळ्यांसाठी सारखंच आहे. फरक फक्त एवढाच की काही लोक मनापासून जगतात आणि काही लोक फक्त मन राखण्यासाठी. अरे, जगामध्ये प्रत्येक गोष्ट आपण उचलू शकतो, फक्त खालावलेल्या विचारांशिवाय. त्यामुळे तुम्ही विचार हे सकारात्मक पॉझिटिव्ह ठेवा आणि त्यासाठी ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून हा संदेश तुम्ही 5 जणांना शेअर करा, कारण तुमचा एक शेअर एखाद्याचं आयुष्य हे उजळून टाकू शकतं, त्याचं आयुष्य बदलू शकतं. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आरशामध्ये चेहरा आणि संसारामध्ये सुख नसतं, फक्त ते दिसतं. जे तुम्हाला कंटाळले आहेत त्यांना सोडून द्या, कारण त्यांच्यावर ओझं बनण्यापेक्षा हे चांगलं आहे की त्यांच्या आठवणीत राहा. एकट्यानेच पार पडत राहणे आयुष्य. लोक समजूत तर काढत राहतात पण साथ देत नाहीत. तुम्हीही बदला तुमच्या आयुष्याचे नियम. लक्षात फक्त त्यांनाच ठेवा जे तुम्हाला लक्षात ठेवतात. लोक म्हणतात की प्रेम खरं असेल तर ते परत येईल, पण प्रेम खरं असतं तर ते सोडूनच गेलं नसतं. त्यामुळे जे आपल्या आयुष्यातून निघून गेले आहेत त्यांना स्वाहा म्हणून सोडून द्या. त्यांच्या आठवणीत तुम्ही रडत बसू नका किंवा त्यांना जबरदस्ती करू नका. ज्यांना तुमची गरज आहे, तुमची किंमत आहे, ते तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत सोडून जाणार नाहीत. तसेच आपली स्वामी माऊली, आपली स्वामी आई आपल्या लाडक्या बाळाला कधीच सोडून जात नाही. प्रत्येक वेळेस ती आपल्या पाठीशी असते. विश्वास असल्यास स्वामी आई माझ्या पाठीशी असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. कोणालाही जास्त भाव तुम्ही जर देताल तर तो तुमच्या भावनांना रद्दीमध्ये विकून टाकेल. त्यामुळे कधीही कोणावर तेवढेच खर्च करा जेवढे तुम्ही नंतर गोळा करू शकाल. कोणालाही स्वतःपेक्षा जास्त किंमत किंवा भाव देऊ नका. श्वासांचं थांबणं म्हणजे मृत्यू नाही, ती व्यक्तीसुद्धा मेलेलीच असते ज्याच्यामध्ये चुकीला चूक म्हणण्याची हिंमत नाही. स्वतःमध्ये डोकावून पाहण्याची हिंमत पाहिजे. दुसऱ्यांबद्दल वाईट बोलण्यासाठी तर प्रत्येक माणूस पुढं आहे.
प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये दुःख आणि त्रास आहे, पण जे त्या गोष्टी आठवून रडत बसत नाहीत तेच लोक आयुष्यामध्ये पुढे जातात आणि यशस्वी होतात. तुमच्या यशावर तुम्ही इतकाही गर्व करू नका. मातीला विचारा, आज सिकंदर कोठे आहे? आयुष्यामध्ये प्रत्येकासाठी तुम्ही प्रार्थना करा. काय माहीत कोणाचे तरी नशीब तुमच्या प्रार्थनेची वाट पाहत असेल. सहमत असाल तर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे टाईप करा आणि आपल्या प्रियजनांना हा संदेश तुम्ही शेअर करा. आयुष्यामध्ये चांगल्या लोकांचा शोध घेणे तुम्ही बंद करा. सर्वप्रथम तुम्ही स्वतः चांगले बना. बहुतेक तुम्हाला भेटून कोणाचा तरी शोध पूर्ण होईल. आयुष्याचा शेवटचा टप्पा आहे देवाचं घर, देवाचं मंदिर. त्यामुळे तुम्ही आपल्या आजच्या वेळेवरती गर्व करू नका. आतापासूनच तुम्ही देवाची भक्ती करा. मंदिरात जाऊन जमत नसेल तर आहे त्या ठिकाणी तुम्ही देवाचे नामस्मरण करा आणि मनाला शांती मिळवा, आनंद मिळवा. तुम्ही का दुःख करता तुम्हाला कोणी मिळाले नाही म्हणून? दुःख तर त्यांनी केलं पाहिजे ज्यांना तुम्ही मिळाले नाहीत. सगळ्यांना माहीत असते की तुम्हाला त्या व्यक्तीची आठवण येते आणि तुमची परत त्याला आयुष्यामध्ये मिळवण्याची इच्छा असते. पण नेहमी लक्षात ठेवा, नात्यांची माळ एकदा तुटली की तिला परत बनवण्यानंतर ती छोटीच पडते. त्यामुळे या फालतूच्या गोष्टींचा विचार करण्यापेक्षा या गोष्टीचा विचार करा की तुम्ही आयुष्यामध्ये पुढे कसे जाताल आणि स्वामींचे नामस्मरण कसे कराल. अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.